नमस्कार, My Maharashtrian किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवूया खुसखुशीत खमंग आणि अत्यंत टेस्टी अशी कोथिंबीर वडी. तोंडात टाकताच अत्यंत आवडीने खावी अशी खुसखुशीत आणि खमंग कोथिंबीर वडी. चला तर मग यासाठी काय साहित्य लागते ते प्रथम पाहूया. येथे घेतली आहे कोथिंबीर. ही एक गड्डी कोथिंबीर आहे. प्रथम कोथिंबीर धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती बारीक चिरायची आहे. कोथिंबीर आता चिरून झाली, ती एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. दोन भागामध्ये ही कोथिंबीर चिरून घेतली आहे. आता ती एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतली. कोथिंबीर वडीसाठी आता वाटण तयार करायचे आहे. येथे घेतले आहेत 5 हिरव्या मिरच्या आणि 5 लसूण पाकळ्या. हे वाटण एवढे जाडसर झाले आहे. वडी करण्यासाठी येथे 1 कप बेसन पीठ घेतले आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तांदळाचे पीठ मिक्स करायचे आहे. तांदळाच्या पिठामुळेच वडी अगदी कुरकुरीत आणि खमंग आणि खुसखुशीत होते. चवीपुरते मीठ घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद घेतली, 1 टीस्पून धना पावडर आणि अर्धा टीस्पून जिरे पावडर घेतली आहे. आता यामध्ये घालूया हिरवी मिरची आणि लसूण याचे वाटण. ज्या भांड्यामध्ये कोथिंबीर वडी करायची आहे ते भांडे प्रथम ग्रीसिंग करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालून ते पाणी याच्यामध्ये घालायचे आहे. घातलेले सर्व पदार्थ आता कोथिंबीरीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी हलक्या हाताने कोथिंबीरीमध्ये हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. याचा गोळा बनवायचा नाहीये. सर्व पदार्थ कोथिंबीरीला आता सगळीकडून लागले आहेत. आता ही कोथिंबीर ज्या भांड्यामध्ये आपण वडी करणार आहोत त्यामध्ये काढून घेऊया. आधीच ग्रीसिंग करून ठेवलेल्या या भांड्यामध्ये आता ही कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीच्या मॉइश्चरमध्येच हे कोथिंबीरीचे सर्व साहित्य मिक्स केले आहे, त्यामुळे हे थोडेसे ड्राय वाटत असले तरी कोथिंबीर वडी मात्र खूप सुंदर होते. सर्व प्रकारचे मसाले लावलेली ही कोथिंबीर आता या भांड्यामध्ये चांगली दाबून बसवायची आहे. थोडासा पाण्याचा हात लावून हे चांगले प्रेस करून घ्यायचे आहे.
कोथिंबीर या डब्यामध्ये छान आता भरून झाली आहे. हे आता वाफवून घ्यायचे आहे. यासाठी एका स्टीलच्या पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घातले, त्यावर ही चाळण ठेवली आणि या चाळणीमध्ये हा कोथिंबीरीचा डबा ठेवला. 20 मिनिटे ही वडी आता चांगली वाफवून घ्यायची आहे. 20 मिनिट झाले आहेत आणि त्याची वाफही निघून गेली आहे. हे आता बाहेर काढू आणि याच्या वड्या कट करून घेऊया. उभ्या आणि आडव्या चिरून एकसारख्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. या वड्या प्रथम एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर या सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा वड्या शिजून तयार झाल्या आहेत आणि या वड्यांचा सुगंधही खूप छान येत आहे. तळल्यानंतर याची चव तर अगदी आणखीनच छान लागते. कढईमध्ये तेल तापायला ठेवले आहे आणि एका वेळेला 3 वड्या तळायला ठेवल्या आहेत. याचे बुडबुडे कमी झाले की लगेच दुसरी साईड पलटून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. बुडबुडे कमी झाले आहेत आणि आता या वड्या उलटून घेऊया. तळताना वडीचा सुगंध अगदी घरभर पसरला आहे. वड्या तळून झाल्या असल्यामुळे आता त्या काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त खमंग आणि कुरकुरीत अशा वड्या येथे तयार झाल्या आहेत. या वड्या एका डिशमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने सर्व वड्या तळून घेतल्या आहेत. खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग अशा वड्या खाण्यासाठी येथे आता तयार झाल्या आहेत. मस्त अशा या वड्या एकदम सुरेख झाल्या आहेत, क्रंची आणि खमंग झाल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हीही रेसिपी एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अद्याप माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.